या व्हिडिओमध्ये आपण लसावि व मसावीवरील महत्त्वाचे उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक 1, एका करंडीतील पेरूचे 8 किंवा 9 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 3 पेरू उरतात, तर करंडीत कमीत कमी किती पेरू असतील? करंडीत कमीत कमी किती पेरू असतील हे आपल्याला इथे काढायचं आहे. इथे आपल्याला 8 आणि 9चा लसावि काढायचा आहे. प्रत्येक वेळी किती पेरू उरतात, तर प्रत्येक वेळी 3 पेरू उरतात, म्हणून अधिक करायचे 3. इथं पहा 8 आणि 9 ह्या दोन क्रमवार संख्या आहेत. जेव्हा दोन क्रमवार संख्या असतात तेव्हा त्यांचा लसावि हा त्यांचा गुणाकारच असतो. 8 9 72, 8 आणि 9चा लसावि येणार 72. 72 अधिक 3 बरोबर 72 आणि 3 75. आपलं उत्तर येणार पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण दुसरे, 25, 75, 100 या संख्यांचा लसावि काढा. इथं आपल्याला 25, 75 आणि 100 या संख्यांचा लसावि काढायचा आहे. 25, 75 आणि 100 या तिन्ही संख्यांना 5नी भाग जाते, म्हणून 5नी भाग जायचा. 5 5 25, 5नी 75ला भागल्यावर उत्तर येते 15, 15 पाची 75, 5नी 100ला भागल्यावर 5 दुने 10 आणि हा 0, 20 पंच 100, 5 15 आणि 20 यांना पण 5नीच भाग जाते. 5 1 5, 5 त्रिक 15, 5 चौक 20. आता 3ला आणि 4ला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही. दोन्ही 4ला भाग जाते पण 3ला भाग जात नाही, म्हणून 3 जसेच्या तसे लिहायचे आणि दोन्ही 4ला भाग द्यायचा. बे दुने 4. आता इथं उरले 3 आणि 2. आता 3नी 3ला भाग द्यायचा, 3 1 3, 2नी 2ला भाग द्यायचा, बे 1 बे. लसावि काढण्यासाठी आपल्याला शेवटच्या रकान्यात सर्वत्र 1 येईपर्यंत भागायचे असते. 1 आला, आता इथं थांबायचं आणि जे डावीकडील अंक मिळाले या सर्व अंकांचा गुणाकार करायचा. 5 गुणेला 5 गुणेला 2 गुणेला 3 गुणेला 2, 5 गुणेला 5 गुणेला 2 गुणेला 3 गुणेला 2 बरोबर 5 5 25, 25 दुने 50, 50 त्रिक 150, 150 गुणेला 2 300.
लसावि बरोबर आला 300. अशा प्रकारे तुम्ही लसावि काढला तर तुमचा लसावि कधीच चुकत नाही. उत्तर येणार आपलं पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण तिसरे, 48, 60 आणि 72 या संख्यांचा मसावि किती? इथं आपल्याला आता मसावि काढायचा आहे. 48, 60 आणि 72. आता या तिन्ही संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या लिहायची इथं. तर या तिन्ही संख्यांना 12 भाग जाते म्हणून 12 भाग द्यायचा. 12 चौक 48, 12 पंच 60 आणि 12 सकम 72. आता 4, 5 आणि 6 या तिन्ही संख्यांना कोणत्याही एका संख्येने एकाच वेळी भाग जात नाही, म्हणून इथे थांबायचं आणि जे डावीकडील संख्या मिळाले त्यांचा गुणाकार करायचा. पण डावीकडील इथे एकच संख्या आहे म्हणून आपला मसावि येणार 12. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण 4, दोन क्रमवार संख्यांचा लसावि 210 आहे, तर त्या संख्या कोणत्या? पहिल्या उदाहरणामध्ये पाहिला आपण दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार हा त्यांचा लसावि असतो. इथं आपल्याला दोन क्रमवार संख्यांचा लसावि दिलेला आहे, तर त्या संख्या कोणत्या हे आपल्याला काढायचे आहे. ह्या प्रत्येक संख्या क्रमवार आहेत म्हणून यातल्या दोन दोन संख्यांचा गुणाकार करून पाहायचा आणि ज्या संख्यांचा गुणाकार 210 आला ते आपलं उत्तर. आता 10 आणि 11चा गुणाकार करायचा. 10 गुणिला 11 यांचा गुणाकार येणार 110. 12 आणि 13चा गुणाकार करायचा. 13 1 13, 13 दुने 26, 26 6, हातचे आले 2, 13 1 13, 13 2 15 यांचा गुणाकार आला 156. आता 14 आणि 15चा गुणाकार करायचा. 15 चौक 60, 60शी 0, हातचे आले 6, 15 1 15, 15 6 21. या दोन संख्यांचा गुणाकार आला 210 म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण 5, दोन संख्यांचा गुणाकार 1960 आहे, ज्यांचा मसावि 7 आहे, तर त्या संख्यांचा लसावि काय? इथं आपल्याला दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे, मसावि दिलेला आहे आणि लसावि काढायचा आहे. अशा प्रकारची उदाहरणे सोडवण्यासाठी एक सूत्र आहे, पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या बरोबर लसावि गुणेला मसावि. इथं आपल्याला डायरेक्ट दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे, पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या यांचा गुणाकार दिलेला आहे 1960.
बरोबर लसावि आपल्याला काढायचा आहे, म्हणून लसावीच्या ठिकाणी आपण इथं एक्स मानू. गुणेला मसावि दिलेला आहे 7, 1960. आता 7 इथं गुणेला आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील, बरोबर इथं उरला एक्स. आता 7ने 1960ला भागायचं, 7 1 7, 7 दुने 14, 19 मधले 14 गेले, उरले 5, इथं झाले 56, 7 8 56 आणि हा 0, 280. एक्स बरोबर 280, एक्स बरोबर 280. पर्याय क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर आहे. उदाहरण 6, दोन संख्यांचा मसावि 15 आहे, तसेच त्यांचा लसावि 90 आहे. जर त्यातील एक संख्या 45 असेल तर दुसरी संख्या किती? इथं आपल्याला लसावि आणि मसावि दिलेला आहे आणि पहिली संख्या दिलेली आहे, दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे. दोन संख्यांचा मसावि 15 दिलेला आहे, म्हणून मसावि लिहायचा 15, तसेच त्यांचा लसावि 90 आहे, लसावि 90. जर त्यातील एक संख्या 45 असेल, पहिली संख्या 45 दिलेली आहे, तर दुसरी संख्या किती? दुसरी संख्या आपल्याला दिलेली नाही, म्हणून आपण दुसरी संख्या इथं एक्स मानू. 45 गुणिला एक्स बरोबर 90 गुणिला 15, एक्स बरोबर 90 गुणिला 15. हे 45 इथं गुणिला आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील, भागेला 45, 15 1 15, 15 त्रिक 45. आता 3 90ला भाग द्यायचा, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि हा 0, 30. एक्स बरोबर 30, एक्स बरोबर 30. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण 7, 70 व 105 या दोन संख्यांचा लसावि 210 आहे, तर मसावि किती? इथं आपल्याला 70 व 105 या दोन संख्यांचा लसावि 210 दिलेला आहे, मसावि आपल्याला काढायचा आहे. पहिली संख्या आहे 70, 70 गुणेला दुसरी संख्या आहे 105 बरोबर लसावि दिलेला आहे 210 गुणेला मसावि आपल्याला काढायचा आहे, म्हणून मसावीच्या ठिकाणी आपण इथं एक्स लिहू. 70 गुणेला 105. आता हे 210 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील, भागेला 210 बरोबर इथं उरला एक्स. आता हा शून्य हा शून्य कट झाला, 7 1 7, 7 त्रिक 21, 3 105ला भागायचं, 3 1 3, 3 त्रिक 9, 10 मधले 9 गेले, 1 राहिला, झाले 15, 3 5 15, 35, एक्स बरोबर 35. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.